सभापती महोदय, सन्माननीय सदस्यांनी अतिशय दोन महत्त्वाचे प्रश्न जे मांडलेले आहेत त्याच्यामध्ये प्रामुख्याने महसुली दर्जा 83 गावांपैकी 49 गावांना महसुली दर्जा प्राप्त करण्यासाठी जी प्रक्रिया असेल ती त्यातल्या त्यात 37 गावांचा महसुली दर्जा हा आतापर्यंत प्राप्त झालेला आहे. 12 महसुली दर्जा गावांना प्राप्त होण्यासाठी त्याच्यासाठी जिल्हाधिकारी स्तरावरून कारवाई सुरू आहे आणि 12च्या 12 काही येणाऱ्या काळामध्ये किंवा दिवसांमध्ये तो महसुली दर्जा जो आहे तो जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून शासनाकडे आल्यानंतर त्याला ताबडतोब मान्यता दिली जाईल. आणि दुसरा अतिशय महत्त्वाचा जो त्यांनी प्रश्न विचारला की त्यातल्या त्यात ज्याचे नकाशे आतापर्यंत मिळत नसतील किंवा नागरी सुविधा दिल्या जात नसतील तर त्या बाबतीमध्ये सुद्धा ती कारवाई जिल्हाधिकारी स्तरावरून चाललेली आहे.
शशिकांत शिंदे नाही वाटतं सभागृहात. शशिकांत शिंदे नाही सभागृहात.
सभापती महोदय, त्याच्यामध्ये एक सर्वात महत्त्वाचं म्हणजे 76 पूर्वीच्या धरणांसाठी नागरी सुविधा मदत पुनर्वसन विभागाकडनं दिल्या जातात आणि 76 नंतरच्या ज्या नागरी सुविधा असतात त्या जलसंपदा विभागाकडनं दिल्या जातात. त्यात तुमचे उजनीचा प्रकल्प असेल, कोयना प्रकल्प असेल आणि कनेरीचा प्रकल्प असेल. सभापती महोदय, याच्यात सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्याच्यात 30-40 वर्षापूर्वी, 35 वर्षापूर्वी काही प्रकल्पांना 25 वर्षापूर्वी नागरी सुविधा दिल्या गेल्या आहेत आणि त्या नागरी सुविधा देत असताना त्या आता जीर्ण अवस्थेत झालेल्या आहेत आणि त्या सगळ्या ज्या गावांना नागरी सुविधा दिलेल्या आहेत त्यात जिल्हा परिषदेकडेही त्या हस्तांतरित पूर्ण झालेल्या नसल्यामुळे ते होऊ शकत नाही आणि इथेही त्या नागरी सुविधा दुसऱ्यांदा मदत पुनर्वसन विभागाचं जे धोरण आहे त्याच्यामध्ये दुसऱ्यांदा त्याला नागरी सुविधा किंवा त्याच्यामध्ये दुरुस्ती करण्याकरता कुठली प्रोव्हिजन नाहीये. परंतु राज्याचे उपमुख्यमंत्री आणि आता परवाच आमची एक राज्य पुनर्वसन प्राधिकरणाची बैठक झाली, त्याच्यामध्ये आहे त्या परिस्थितीमध्ये जिल्हा परिषदेकडे ह्या सर्व गावांचं पुनर्वसन ज्यांचं झालेलं असेल ती गावठाणं आपण त्यांच्याकडे हस्तांतरित करावी असा एक निर्णय झालेला आहे आणि त्याला लागणारी नागरी सुविधा येणाऱ्या काळामध्ये विशेष बाब म्हणून त्याला RDD विभागाकडनं, ग्रामविकास विभागाकडनं त्याला विशेष बाब म्हणून निधी उपलब्ध करून देण्याचं आश्वासन आणि एक निर्णय सुद्धा राज्य पुनर्वसन विभागाकडनं झालेला आहे. त्यामुळे मला माहिती आहे, मला असं वाटतं की येणाऱ्या काळामध्ये आपण जे दोन प्रश्न मांडलेले आहेत त्याच्यावरती शासनाच्या वतीने लवकरात लवकर कारवाई होईल.
सन्माननीय शशिकांत शिंदे साहेब.
सभापती महोदय, रणजित दादाने एक चांगला प्रश्न मांडला. आत्ताच ते कोयनेची बैठक करून मुख्यमंत्र्यावर आलेले आहे. खरं तर पुनर्वसन करताना त्याला गावाचा दर्जा द्यायचा आहे, ग्रामपंचायत स्वतंत्र द्यायची आहे, त्यामुळे महसूल गाव म्हणून द्यायचं, हा पूर्वीचा निर्णय आहे. 18 नागरिक सुविधाच्या आपल्या 23 नागरिक सुविधा झाल्या.
आणि ह्याच 18च्या 23 झाले. आणि या सगळ्या सुविधा देण्याच्या बाबतीमधलं बंधन आपल्याकडे आहे. आपल्याला सांगतो, आपण जी गावठाण दिलं त्या गावठाणामध्ये जी लोक राहतात त्यांची खालची जमीन सुद्धा ती त्यांची नाही आहे. आपल्याकडे एक बैठक झाली होती आणि बैठकीमध्ये मंत्र्यांनी आदेश देऊन सुद्धा अजूनपर्यंत त्याची अंमलबजावणी होत नसेल तर मग न्याय कोणाकडे मागायचा? माझं म्हणणं असं आहे की आपण निर्णय घेतल्यानंतर त्याची अंमलबजावणी होणं गरजेचं आहे. या असलेल्या गावठाणाचं पुनर्वसन स्वतंत्र महसूल गाव, गावठाणाच्या बाबतीमध्ये त्यांनी मागणी केली त्या गावठाणातली घरं आता काही काही ठिकाणी गावठाणाची शिल्लक राहिलेला भूखंड जो आहे त्याच्यावर अतिक्रमण झाले, सरकारला त्याचा पैसा मिळेल ना. त्याच लोकांना बाजूला राहणारं कुटुंब वाढल्यानंतर माझी विनंती आहे की त्याचा शिल्लक राहिलेले भूखंड त्याच पुनर्वसित गावातल्या लोकांना कोण जर घेणार असेल तर त्या प्रकारचं धोरण जर ठरवलं तर शासनाकडे ते पैसे उपलब्ध होऊ शकतात. तशा प्रकारचा निर्णय घेणं गरजेचं आहे. अतिक्रमण होत आहे आणि फुकट तुमचे ते सगळे जमीन त्यातून जाते. म्हणून ह्या सर्व गोष्टीमध्ये आपण जे निर्णय घेतलेला आहे तशी सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा सर्वात जास्त पुनर्वसन आहे. म्हणून या बाबतीमध्ये आदेश तत्काळ आपण देणार का आणि त्याला टाइम बाइंडिंग द्या. जिल्हाधिकाऱ्यांना यांना ह्या पुनर्वसनाच्या जमिनी द्यायच्या नाहीत, त्यांचा हक्क द्यायचा आहे. या बाबतीमध्ये टाइम बाइंडिंग देऊन तुम्ही केलेली सूचनेची अंमलबजावणी इतक्या महिन्यात करावी असे आदेश काढणार का? जर त्या ठिकाणी ते काढण्यासाठी दिरंगाई कोण करत असेल तर त्याच्यावर कारवाई करणार आहात का?
केंद्र सरकारच्या आणि राज्य सरकारच्या एकंदरीत नागरी सुविधा ज्या आहेत त्या 11 वरून 18 केलेल्या आहेत आणि 18 नागरी सुविधा हे देणं क्रमप्राप्त आहे. ठीक आहे, 18 माझ्या माहितीनुसार 18 नागरी सुविधा पुरवल्या जातात आणि आपण जो प्रश्न उपस्थित केलेला आहे त्या बैठकीचा संदर्भ घेऊन तातडीने त्याच्यावरती कारवाई किंवा त्याच्यावरती निर्णय घेण्याचा आम्ही प्रयत्न करू.
मोहिते पाटील साहेब.
की गावठाण शिल्लक राहिलेल्या गावठाणाच्या बाबतीमध्ये निर्णय पॉलिसी डिसिजन म्हणून मंत्रिमंडळात तुम्हाला जावं लागेल, त्याच्यामध्ये तुम्हालाच उत्पन्न होईल. आणि त्याचबरोबर ज्याची घरं बांधलेली आहेत त्याच्या खालची जागा जी त्यांना अलाउड झालेली आहे ती त्यांच्या नावावर नाही, त्याच्यावर कर्ज काढता वगैरे येत नाही. तशा प्रकारचा निर्णय आपण जी बैठक केली त्याची अंमलबजावणी तातडीने करालच, आणि नाही केली तर कारवाई काय करणार एवढंच सांगा. गेले वर्षभर आपण बैठका, मी सहा सहा बैठका घेतल्या, सहा सहा बैठका घेऊन सुद्धा जर तहसीलदार सर्कल काम करत नसतील ते दुर्दैव आहे ना. म्हणून आमचं म्हणणं काय की बैठका घेतलेल्या आहेत, आदेश झालेले आहेत तुमचे, त्याची अंमलबजावणी करण्यासाठी आपण आता जुने नकाशे वाईवरून काढायचा नकाशा आणि तो सातारला आणायचा अशक्य गोष्ट आहे. त्यामुळे तशा पद्धतीने आदेश काढल्यानंतर जर कोण दीर्घाई करणार असेल तर त्यांची आपण कारवाई करणार आहात का?
मुळामध्ये थोडासा धोरणात्मक विषय असल्यामुळे याच्यामध्ये थोडंसं जाहीर लिलाव काढण्याची प्रक्रिया आपल्याला पूर्ण करावी लागते. धोरणात्मक निर्णय प्राधिकरणामध्ये याच्यावर चर्चा झालेली आहे आणि त्याची अंमलबजावणी करण्याकरता प्रयत्न आहे.
हां, मोहिते पाटील साहेब.
सभापती महोदय, माझा दुसरा प्रश्न असा आहे की उजनी प्रकल्पांतर्गत करमाळा तालुक्यातल्या ज्या पुनर्वसित गाव आहेत, उदाहरणार्थ खतगाव 1, 2, 3, चिकलठाण 1 व 2, सांगवी 1 व 2, सुगाव पश्चिम पूर्व व पश्चिम, बिटरगाव वांगी बिटरगाव सांगवी, केतूर 1, 2, वांगी 4 नंबर, बिवारवाडी, ह्या ज्या ग्रामपंचायत ह्या बॅकवॉटरला आहेत, म्हणजे ही पुनर्वसित गावं, आणि एकाच ग्रामपंचायतीमध्ये म्हणजे दुसऱ्या बाजूला जायचं असेल तर 10-10 किलोमीटर फिरून जावं लागतं. आणि त्यामुळे ह्या पुनर्वसित गावांचं किंवा ह्या ग्रामपंचायतींचं विभाजन आपण करणार का? आणि दुसरा असा प्रश्न आहे की धरणग्रस्त पूर्व जे आहेत, जे पुनर्वसित झालेले लोक आहेत, ते एका कुटुंबातल्या एकाच व्यक्तीला फक्त दाखला मिळतो आणि त्यामुळे त्या सर्व कुटुंबातल्या सर्व व्यक्तींना तो दाखला मिळणार का? हा माझा दुसरा प्रश्न आहे.
मुळामध्ये प्रकल्पग्रस्ताचा जी काही यादी तयार झालेली असते त्याच्यामध्ये जो प्रकल्पग्रस्त असतो आणि त्याचा वारस जो असतो त्याने नेमून दिलेला त्यालाच तो दाखला मिळतो. त्याच्याबद्दल तो धोरणात्मक निर्णय, तो नियम आहे, त्याला काही इलाज नाही. दुसरा की जो तुम्ही अतिशय महत्त्वाचा प्रश्न मांडला की ज्या गावांचं विभाजन झालेलं आहे आणि त्यांचं अंतर 10-10 किलोमीटर जाऊन फिरू शकतो, त्याच्यासाठी लोकसंख्येचा आधार घेऊन त्या ग्रामपंचायतींची आपण जर का त्या स्वरूपाचा प्रस्ताव जर का आला
लाडांना विचारू घेतो, त्याच्यानंतर फक्त 207च्या प्रस्तावावर चर्चा ठेवायची ना, चर्चा.
लोकसंख्येचा नुसार तुम्ही तो प्रस्ताव पाठवला त्याची मान्यता शासनाकडे मिळेल.
चला, सन्माननीय सदस्य लाड साहेब घ्या. मंत्री महोदय नाही आहेत.
पलूस येथे कोयना धरणग्रस्त विस्थापित करून 30-35 वर्ष झाली, पण त्यांना सुविधा प्लॉट दिले, गाव बसवलं, पण सुविधा कुठल्याही देत नाही, दिल्या नाहीत.
परब साहेब,
जमीन एका बाजूला, राहण्याचे ठिकाण एका बाजूला, आणि गावातल्या लोकांनी कंटाळून कंटाळून काही प्लॉट विकले सुद्धा. आता ते गाव पंचायत मागते, पंचायत द्यायला काय अडचण नाही, तुम्ही देतो म्हणून सांगितले, देतो म्हणून सांगून सुद्धा झेडपीचा ठराव होऊन सुद्धा आज तागा त्यांना पंचायत दिली नाही. का देत नाही पंचायत? ही थोडी चौकशी व्हावी आणि त्यांना ताबडतोब पंचायती मिळावी आणि त्यांच्या ज्या सोयी सवलती आपण देतो म्हणून सांगितलं त्या ताबडतोब मिळावं. त्यांनी शेत जमीन दिली आहे तुम्ही, पण लांब दिलेली आहे, ती पिकवू शकत नाहीत. अशा अवस्थेत जवळ कशी शेतमाल त्याला शेत कशी देता येईल बघावं, अशा आमची त्या गावासोबत विनंती आहे आणि त्यांनी ऐकावं, नाहीतर विकून निघाले ते. त्यांना आता एकदा झाले विस्थापित, आणखी पुन्हा विस्थापित व्हायचं का त्यांनी? याचा उत्तर कोणाला सांगावं.
सन्माननीय सदस्यांनी जो प्रश्न विचारला याची मी पूर्ण माहिती घेतो आणि त्या संदर्भामध्ये आपण स्पेसिफिक काही गावांच्या बाबतीमध्ये अशी माहिती दिली तर तिची बैठक आपण ताबडतोब लावू.
लक्षवेधीचं.